शिलाई काम ही एक फक्त कला नाहीये, एक छंद म्हणून, एक आवड म्हणून करायचं असं नाहीये, तर शिलाई कामातून आपलं कौशल्य निघणार आहे. कशा पद्धतीने बघा, एक शिलाई काम जर आपण करायला सुरुवात केली तर शिलाई कामामुळे आपण आपलं बुटीक चालवू शकतोय, आपण आपलं घर चालवू शकतोय, पैसा कमवू शकतोय, इतरांना आपण शिकवून त्यातूनही आपण आपला जो इन्कम आहे तो करू शकतोय, बरोबर. तर हे शिलाई कामाविषयी खूप सारं नॉलेज आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, तेव्हाच आपण ह्या सगळ्या गोष्टी करू शकतोय. एक बुटीक चालवण्यासाठी आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टींची गरज आहे हे सगळं आपण पुढच्या येणाऱ्या 100 डेज चॅलेंजमध्ये शिकवणार आहोत. बघा, थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की नक्की याच्यामध्ये काय असणार आहे. तर 100 डेज चॅलेंज आम्ही स्वीकारलेला आहे आणि या 100 डेजमध्ये म्हणजे या 100 दिवसामध्ये तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी अशा शिकायला मिळणार आहेत आणि याच्यामध्ये अगदी बेसिक लेवलपासून तुम्हाला शिकायला मिळणार आहे. बेसिक, त्याच्यानंतर ॲडव्हान्स असणार आहे, त्याच्यानंतर पुढे आपल्या प्रो लेवलच्या गोष्टी असणार आहे. तर बघा, बेसिकमध्ये काय असणार आहे, तर जसं की आपलं मेजरमेंट कसं घ्यायचं आहे, टूल्स माहिती असणं गरजेचं आहे. एक फॅशन डिझायनर बनण्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टींची आवश्यकता असते, फक्त एक मशीनच हवं असं नाहीये, अजूनही काही गोष्टी आवश्यक असतात. ठीक आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण शिकणार आहोत या आपल्या येणाऱ्या 100 डेज चॅलेंजमध्ये. त्याच्यानंतर बघा, बेसिकमध्ये अगोदर आपल्याला टूल्सची माहिती मिळणार आहे, त्याच्यानंतर मेजरमेंटची माहिती मिळणार आहे. त्याच्यानंतर मेजरमेंट घेतल्यानंतर त्याच्यापासून आपल्याला पॅटर्न कसं काढायचं आहे, पेपर पॅटर्न म्हणा किंवा मग आपलं कटिंग कसं करायचं आहे, त्याच्यानंतर आपण स्टिचिंग कसं करायचं आहे, या सगळ्या गोष्टी आपल्या ह्या 100 डेज चॅलेंजमध्ये आपण शिकणार आहोत. तर हे कशा पद्धतीने तुम्हाला जॉईन करायचं आहे, सिंपल आहे. फक्त काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, त्याच्या बाजूचं बेल आयकन प्रेस करून घ्यायचं आहे आणि म्हणजे जे काय आपले रोजच्या रोज आपला जो क्लास येणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि हो, हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर पण करायचा आहे, जेणेकरून त्यांना पण ह्या गोष्टीचं बेनिफिट मिळणार आहे. आणि प्रत्येकीला बघा, प्रत्येक महिलेला असं वाटत असतं की मी काहीतरी करायला पाहिजे, माझं स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करायला पाहिजे. तर तुम्ही नक्कीच ह्या 100 दिवसांमध्ये जे 100 डेज चॅलेंज आहे आपलं, ह्या 100 दिवसांमध्ये नक्कीच तुम्ही तुमचं जे काम किंवा तुमची जी काही आवड आहे, जी काही पॅशन आहे त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करणार आहात. फक्त काय करायचं आहे तुम्हाला, बघा, टास्क असणार आहे, त्याचे जे जे काही टास्क असणार आहे, जो काही क्लास राहणार आहे, त्याच्यानंतर तुम्हाला शेवटी आज काय कंप्लीट करायचं आहे अशा पद्धतीचा तुम्हाला टास्क दिला जाणार आहे आणि तो तुम्हाला कंप्लीट पण करायचा आहे. ठीक आहे, आणि कंप्लीट केल्यानंतर बघा, ज्यांनी ज्यांनी जॉईन केलं असेल त्यांना त्यांना आपल्या ह्या व्हिडिओ खाली एक आपला व्हॉट्सअप ग्रुप मिळणार आहे, त्या ग्रुपला तुम्हाला फक्त जॉईन करायचं आहे, लिंक दिली जाणार आहे तुम्हाला आणि त्या ग्रुपला तुम्हाला जॉईन करून घ्यायचं आहे. म्हणजे जे काही तुम्ही कंप्लीट करणार आहात, जे काही तुमचे टास्क तुम्हाला दिले जाणार आहे ते तुम्ही आम्हाला शेअर पण करू शकताय. ठीक आहे, तर बघा 100 दिवसामध्ये नक्की कुठल्या कुठल्या गोष्टी आपण बघणार आहोत. मी तुम्हाला मगाशी सांगितलं की बेसिक नॉलेज असणार आहे, टूल्सचं नॉलेज असणार आहे, त्याच्यानंतर कटिंग राहणार आहे, स्टिचिंग राहणार आहे, ब्लाउजेस, ड्रेसेस, घागरा, नऊवारी सगळ्या प्रकारचं आपण इथे 100 दिवसामध्ये शिकणार आहोत. ठीक आहे, याच्यामध्ये बेसिक लेवलपासून आपण शिकणार आहोत. जसं की बघा शोल्डरबद्दल बऱ्याचशा जणींना प्रश्न असतात, आर्महोलबद्दल प्रश्न असतात, पेपर पॅटर्न काढता येत नाहीये ब्लाउजेसमध्ये, त्याच्यानंतर डिझाईन जमत नाहीये, बरोबर. तर या सगळ्या गोष्टींचं सोल्युशन आता तुमच्याकडे आलेलं आहे या 100 डेज चॅलेंजमध्ये. तर तुम्हाला काय करायचं आहे, आपला आजचा हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचा आहे. जितके जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करणार आहात तितकं तुम्हाला पण त्याचं बेनिफिट मिळणार आहे. ठीक आहे, आणि हो, तुम्हाला येणाऱ्या आपल्या 100 दिवसामध्ये तुम्हाला स्वतःला वैयक्तिक काय शिकायचं आहे याचं तुम्ही कमेंट पण आम्हाला करू शकता. आपल्या ह्या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट पण करू शकताय की नक्की तुम्हाला कुठल्या कुठल्या अडचणी येत आहेत. म्हणजे बघा, मी तर शिकवायला तयार आहे, परंतु माझ्या स्टुडंट्सला नक्की कुठल्या अडचणी येत आहेत, कुठल्या गोष्टी त्यांना नाही जमत आहे, कुठल्या गोष्टींमध्ये त्यांना व्यवस्थित शिकवण्याची गरज आहे हे मला कळणार आहे. ठीक आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या आजच्या ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट नक्की करायची आहे की तुम्हाला नक्की काय काय गोष्टी शिकायच्या आहेत. म्हणजे त्या पद्धतीने आपला जो क्लास असणार आहे हा 100 दिवसांचा 100 डेज चॅलेंज आपण घेणार आहोत. ओके, आणि हो, आता बघा आजचा जो टास्क असणार आहे आपला पहिल्या दिवसाचा टास्क काय असणार आहे, तर आतापर्यंत तुम्ही मशीन चालवत असाल किंवा नसेलही चालवत, साईडला कोपऱ्यात ठेवलेली असेल, कधीतरी तुम्ही त्याच्यावरती टिपा मारत असाल, ज्या कोणी फक्त मशीन घेऊन आपल्या कामापुरतं का जे करत असतील त्यांच्यासाठी आपला आजचा हा जो व्हिडिओ आहे किंवा हे जे 100 डेज चॅलेंज आहे हे फार बेनिफिशियल राहणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला नक्की जॉईन करायचं आहे. फ्री असणार आहे, बिलकुल काहीच करायचं नाहीये. रोजच्या रोज जे काही टास्क दिले जाणार आहेत तेवढे फक्त तुम्हाला कंप्लीट करायचं आहे. आणि हो, कमेंट करायची आहे आपल्या ह्या व्हिडिओच्या खाली की तुम्हाला नक्की काय काय शिकायचं आहे. ठीक आहे, त्यानुसार आपण पुढे सगळ्या गोष्टी करणार आहोत. तर आजचा टास्क काय असणार आहे, आज तुम्हाला काय करायचं आहे, तुमची मशीन रेडी ठेवायची आहे. म्हणजे तुमची जी काही शिलाई मशीन असेल ती तुम्हाला व्यवस्थित रेडी करून ठेवायची आहे. उद्यापासून आपण जे काही शिकणार आहोत ते आपल्या शिलाई मशीनवर शिकणार आहोत. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर एक डायरी पेन आपल्याकडे असणं गरजेचं आहे. म्हणजे जे काही रोजच्या रोज तुम्हाला सांगितलं जाणार आहे, जे काही नोट्स तुम्हाला दिले जाणार आहेत ते तुम्ही नोट डाऊन करू शकताय.
म्हणजे याचा तुम्हाला 100 दिवसानंतर नक्कीच फायदा होणार आहे. ठीक आहे, तर चला मैत्रिणींनो, उद्यापासून आपला क्लास जो आहे तो सुरू होणार आहे. आज मी तुम्हाला 100 डेज चॅलेंजविषयी थोडीशी माहिती दिलेली आहे आणि उद्यापासून आपल्या बऱ्याचशा गोष्टी आपण शिकणार आहोत. रोजच्या रोज तुम्हाला टास्क पण कंप्लीट करायचा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, कारण कुठली पण गोष्ट आपण शिकत असताना त्याच्यानंतर त्याची प्रॅक्टिस होणं पण फार गरजेचं आहे. जेवढी तुम्ही प्रॅक्टिस करणार आहात ना तेवढं तुम्ही प्रो बनणार आहात आणि त्याच्यामुळे तुम्हाला प्रॅक्टिस रोजच्या रोज करणं पण गरजेचं आहे. ओके, तर चला उद्यापासून आपला क्लास सुरू होणार आहे. रोज संध्याकाळी आपला क्लास राहणार आहे. रोज रात्री 9 वाजता आपल्या चॅनलवरती आपला क्लास येत जाणार आहे. तुम्हाला जॉईन करायचं आहे, त्याच्याखाली कमेंट करायची आहे की आज तुम्ही नक्की काय शिकलेले आहात किंवा आजचा किंवा कालचा तुम्ही टास्क कंप्लीट केलेला आहे की नाही, किंवा येणाऱ्या आपल्या क्लासेसमध्ये तुम्हाला काय काय शिकायचं आहे याची कमेंट मला नक्की करायची आहे. ओके, तर चला भेटूयात उद्याच्या क्लासमध्ये. आणि हो, चॅनलला जर तुम्ही नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, त्याच्या बाजूचं बेल आयकन प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओज येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्याकडे येऊन जाणार आहे. ओके, तर चला मैत्रिणींनो, भेटूयात 100 डेज चॅलेंजच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.